जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
आचारसंहितेचा भंग आणि प्रचाराच्या वादातून संगमनेर शहरात तणाव, पॉम्पलेट वाटणाऱ्या दोन व्यक्तींना मारहाण. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरात लागू असलेल्या आचारसंहितेदरम्यान मेन रोड परिसरात प्रचाराच्या वादातून मोठी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. राजकीय व्यक्तीचे फोटो असलेले पॉम्पलेट वाटणाऱ्या दोन इसमांना शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे शहरात सध्या तणाव निर्माण झाला आहे. नेमकी घटना काय आहे ते सविस्तर बघूया. सध्या संगमनेरमध्ये नगरपालिका निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू आहे. मेन रोड या मुख्य ठिकाणी दोन व्यक्ती काही राजकीय व्यक्तींचे फोटो आणि त्यांनी केलेल्या विकास कामांचे उल्लेख असलेले पॉम्पलेट वाटत होते. याच परिसरात प्रचार करत असलेल्या शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी पॉम्पलेट वाटणाऱ्या या दोन व्यक्तींना आचारसंहितेचा भंग करत असल्याचा आरोप करत हटकले. यातून दोन्ही गटात तीव्र शाब्दिक वादावादी सुरू झाली. वादाचे रूपांतर थेट हाणामारीत झाले. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पॉम्पलेट वाटत वाटप करणाऱ्या या दोन व्यक्तींना मारहाण केली. शहरात तणाव निर्माण झाला. प्रचाराच्या ह्या थेट संघर्षातून आणि मारहाणीच्या घटनेमुळे संगमनेर शहरात एकच खळबळ उडाली. माहिती मिळताच दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते घटनास्थळी जमा झाले, ज्यामुळे काही काळ परिस्थिती चिघळली होती. शहर पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत मध्यस्थी केली आणि जमावाला पांगवले. आचारसंहिता लागू असताना अशा प्रकारची हिंसक घटना घडल्याने निवडणूक आयोगाच्या नियमांचे गंभीर उल्लंघन झाले आहे. शहराचे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि पुढील कोणत्याही अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांना आता अधिक अधिक सतर्कता बाळगावी लागणार आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशन करत आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
असं बोलल्याने काय होईल? से बात कर रहे को बताया ना, मेरे पे काय को नाम ले रहा?
अरे शांत राहना.
लाले. हाँ?
आदमी ने तेरे वजह से मारा ना उसको.
पॉम्पलेट किसका है वो? पॉम्पलेट किसका बांट रहा वो?
कैसा कैसा तूने उसका समझ के मारा तो तेरे आदमी ने भी उसको मारा ना फिर.
पॉम्पलेट किसका बांट रहा वो? सहकारी संस्था के कर्मचारी को ऑन ड्यूटी प्रचार करने का अधिकारी का?
हाथ उठाने का नहीं था, मुंह से बात करने की थी. हाथ नहीं उठाने का था.
हाथ उठाया उस पे?
अरे
उसने गाली दिया है, पुरावा है, पुरावा वीडियो.
करने वाले जो करने का हो, तरफ से अधिकृत करेंगे अभी हम क्या करने का.
हमारी बात रास्ते भी सुनाई क्या? क्या क्या करने का?
तुम पावर का मिसयूज कर रहे हैं. हाँ, सत्ता का
वो झूठ बोल रहे क्या कह रहे लाला?
अरे लाला,
बताओ, क्या है?
अरे भाई साहब, वो महाराज.
फिर मार मारने क्या संबंध है? गुन्हा दाखल करो तुम. एक काम करो, नहीं.
तेरे बीच में नको ना, बीच में नको.
रोक दो मिनट में देखता के कहाँ मार रहे हैं तुम्हारी को?
कायदेशीर कारवाई करा ना, कायदेशीर कारवाई करा तुम्ही.
घ्यायची ना मग.
हे काही असं येऊन असं मारणार
तुम्ही अंगावर येऊ नका, तुम्ही अंगावर येऊ नका.
अंगावर यायचं काही संबंध नाही. अंगावर आतापर्यंत कोणाचं आलं नाही.
दोघांची तक्रार घेणार आहे आम्ही.
हा, बरोबर आहे. आम्ही चर्चा करतोय, आम्ही आरडाओरडा करतोय.
आम्ही तेच सांगितलं, आम्ही दोघांनी बिठाया मैंने, उसको बिठाया मैंने, पानी पिलाया उसको, बिठाया, पानी पिलाया उसको.
आम्ही ऐसा कर रहा था उसको.
क्या करा मालूम है क्या? सुन.
मैं क्या बोल रहा था?
मेरी बात
बात होती थी मुंह से, बात मुंह से बात हो रही थी, बात मुंह से हो सकती थी, इतना बोलने का है.
फिर बोले ना अपन ने मुंह से बोले ना.
हाथ कैसे उठाया यार?
मैंने उठाया क्या?
अरे
किसने मारा फिर? आता ना, तूने मारा, तू किधर देखा?
कर दी थी हम बच्चे.
कर दो, चेक करना, C C T V footage check कर.
क्या बात करेंगे? क्या सोले क्या ये करने चल रहे हैं, छोड़ेंगे हम करने वाले हम.
करना, गुन्हा दाखल करना. मैं
ऐका, हो. तुम्ही प्लीज चला, साईडला चला बरोबर.
हॅलो.
तुम्हाला विनंती आहे, तुम्ही थोडं साईडला चला, चला, चला.
जिसके पॉम्पलेट होत नहीं आ रहा यार. हाँ, तुम काय को ये कर रहे?
इकडं बघा, काय नाव तुमचं? मारहाण झाली का तुम्हाला?
मारा, लय मारलं मला.
कोणी मारलं?
हे काय लाला जाय ना त्यांनी छातीत माझं दुखतंय.
काय? काय कारण? मारहाण मारहाण करायचं काय कारण?
तक्रार आहे तुम्ही द्यायची, त्यांची काय तक्रार असेल ते देतील. तक्रार देऊन टाका, चला.
मारहाण का केली तुम्हाला?
मी फक्त ते लोक आहे ना, आमचे लोक जे आहे ना, हे काय कामं केलं साहेबांनी ते वाटीत होते फक्त.
बर.
काय काय कामं केले साहेबांनी ते.
कोण साहेब?
बाळासाहेब थोरात.
त्यांचं काय करत होतं?
आमदार बाळासाहेब थोरात.
मग काय झालं?
ते म्हणे नका वाटू म्हणे, विनय भंग आहे, काय
काय तुमच्यापाशी काय होतं? सामान काय होतं?
काय नाही, फक्त केलेल्या केलेल्या कार्याचं.
आता आणलं सामान.
हा, तुमच्यापाशी काय होतं?
काय नाही, पॉम्पलेट होतो.
मग काय झालं?
त्यानंतर काय झालं मग तुम्हाला?
मारहाण केली आम्हाला यांनी. वाटू नका.
काय तुमच्यापाशी काय होतं? हातात काय होतं तुमच्या?
त्यांच्या दुकानात आहे.
आहे दुकान. या पण व्हिडिओ चालू आहे माझा.
अरे बस, सरकारी संस्थांच्या कर्मचाऱ्यांचं काम करायचं काय संबंध आहे? कार्यकर्ते नाही काय?
मैं
व्हिडिओ आहे ना आपल्याकडे, त्यांनी बोलले
मैं बांटने को नहीं था, मैं देखने को आया था.
देखने को आया तू? हमारे झाके गिनने को आया था क्या वहाँ?
देखो है क्या?
पोलीस आलेले हे असं चुकीचं नाही बोलायचं.
मैंने बात
नाही नाही, इलेक्शनच्या काळामध्ये आचारसंहितेचा भंग आहे, त्यांचे तक्रार ते लगेच त्यांची ड्युटीवर असताना हे लोक प्रचार करू राहिले.
हा,
हे साहेब ते तक्रार देऊन टाका बरं का.
मंडी चालवडा.
संस्थेचे लोक आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणा. प्रचार साहित्य यांच्याकडे सापडलं, कुठे आहे ते प्रचार?
खाली तिथं त्या ऑफिस तिथं बसलेलो होतो हॉटेलमध्ये, सगळं तिथं व्हिडिओ बी आपलं.
वाटत
तिथे त्याच्या खिशात बी आहे ना इथं कुठं.
साहेब मेरे पास नहीं था.
बघा, बघा, बघा.
मैं नहीं था.
व्हिडिओ आहे आमच्याकडे, खोटं काय बोलतो?
इन्होंने दिया मेरे को.
व्हिडिओ आहे आमच्याकडे दादा. हे बाई, हे वाटताय, याला परवानगी आहे का?
नाही नाही, परवानगी असू दे बरं का. आचारसंहिते संस्थेत कर्मचारी आहे.
हे बघ, हे बघ, व्हिडिओ बघ. सहकारी संस्थांचे कर्मचारी.